Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चाललो आता वॉटरफॉलला, म्हणजे आपल्या Palghar डिस्ट्रिक्टमध्ये जे Waterfall आहे ते आपण नियर बाय जे Waterfall तिकडे चाललो आहे. ते की लोकेटेड आहे Palghar बोईसरमध्ये. सो आपण बघूया, तुम्हाला दाखवतो की Waterfall कसं आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आपली गाडी घेतली आहे, कारण की ॲक्च्युली बाईक घेऊन जायचा प्लॅन होता, पण जास्त लोक असल्यामुळे आपण बोललो कारच घेऊन जाऊया. सो हे लोक ऑलरेडी बसलेले आहेत, माकडं लोक. सो अशा प्रकारे आपण सगळे लोक निघालो आहोत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो चाललोय आपण आता, जवळपासच आहे, म्हणजे एक दोन किलोमीटरवरती आहे. त्याच्यानंतर अजून पुढे पण एक आहे, पण आता वाजलेले आहेत तीन. सो जितकं लवकर होईल तितकं लवकर करू, कारण की लाईट गेल्यानंतर मग जास्त व्हिडिओ पण डाऊन होते, व्हिडिओची क्वालिटी पण. चलते देखते. आणि आपण इथे थांबलेलो आहोत वाट बघत, म्हणजे आपला मित्र संकेत दिवे तो येतोय.
थोडासा ढील घातला पॅन्ट घातला मिनी स्कर्ट घालत होता तो.
सो त्याच्यासाठी आपण वाट बघत थांबलेलो आहे. तो आला की आपण लगेच निघूया.
मिनी स्कर्ट घालत होता ना, थोडा ढिला टी शर्ट घातला खाली.
आपण हे बघा इथे एक असं स्टॉप आहे आणि तो समोर इथेच राहतो. सो तो येतोय, तो आला का आपण लगेच निघूया. ते समोरच्या गावामध्येच आहे.
मिनी स्कर्ट
आणि संकेतने गाडी घेतलेली आहे. अशा प्रकारे एक जागा खूप शॉर्टेड असल्यामुळे संकेतने गाडी घेतलेली आहे आणि आपण निघालेलो आहोत. आणि एक पॅसेंजर आपण इथे घेतलेला आहे.
आता बेबी आलेली आहे आणि बेबी सर्वेशची कझिन आहे.
थोडा बघते की
सो आम्ही बेबीच्या गावामध्ये एक
कलर
हा, हे बेबी,
Waterfall आहे, तिथे चाललेलो. हम्म.
आम्ही बेबीच्या गावामध्येच झालेलो, म्हणजे बेबी म्हणजे हिला बेबी बोलतात झाडामध्ये. सो हिच्या गावामध्ये हा Waterfall आहे, म्हणजे आपल्या घरापासून वीस मिनिटावरती असेल आणि हिच्या घरापासून दहा मिनिटावर आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, कशी वाटते कसं नाही. आणि आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल कोकणातली व्हिडिओ, कोकणातली Waterfall. आता आपण पालघरमधील Waterfall बघूया, म्हणजे मुंबईमधले.
आणि मित्रांनो आपण पोचलेलो आहोत. हे बघा, हाच तो Waterfall आहे समोर. म्हणजे आपण इथून ट्रॅक करत जाणार, आपण चालत चालत वर जाणार तिथपर्यंत. आणि ही आपण गाडी इथे पार्क केलेली आहे, कारण की गाडी ठेवण्यासाठी बिलकुल जागा नाही आहे. सो तुम्ही पण जर का गाडी घेऊन येत असेल अशा ठिकाणी किंवा कोणत्याही ठिकाणी तर जरा गाडीची काळजी करा. आमची गाडी आताच फसली होती, सो आम्ही इथे पार्क केलेली आहे आणि आता आपण इथून निघालो आहोत. आपल्याला मित्रांनो त्या ट्रॅकवर जायचं आहे, म्हणजे त्या डोंगराखाली जायचं आपल्याला. आता किती वेळ लागतो हे बघावं लागेल. आणि पोचलो आपण इथे बघा. अरे बापरे, किती गर्दी आहे.
आणि इथे फारच गर्दी आहे. हे बघा, सगळ्या लोकांनी इथे बाईक पार्क केली आहे, कार पार्क केली आहे, पण खूप चिखलसुद्धा आहे. सो चला आपण आपण पण जाऊन बघूया आणि आपण Explore करूयाच, आज जाणारच आपण.
आणि तुम्हाला अशा चिखलातून जावं लागेल वर जाण्यासाठी, कारण की एकच रस्ता असल्या कारणाने. आणि मित्रांनो वर जाण्यासाठी अशा पाण्यातून जावं लागेल, कारण की खूप चिखल आहे. एकच पर्यायी रस्ता आहे, दुसरा रस्ता नाही आहे. सो अशाच पाण्यातून जावं लागणार आहे आणि आपल्याला अजून वर जायचं आहे मित्रांनो. सो let see, बघूया. आणि खूप वाजलेले, साडेतीन चार वाजलेले आहेत, खूप लेट झालं. सगळे लोक रिटर्न आले आणि आपण आता चाललोय. पण सॉरी पाच वाजले मित्रांनो, पण जाणार कारण मी तुम्हाला नेऊन दाखवणार. असे खूप खूप एक एक छान छान हिडन स्पेसेस आहेत, हे पण तुम्हाला मी Explore करणार आहोत. आणि कोणीतरी गाडी इथे आणून ठेवली आहे एवढ्या आतमध्ये, काय माहिती कशी आणली त्याने, कारण की एवढं चिखलामधून गाडी कशी आली तेच कळलं नाही.
खालचा रोड बरा होता उलटी तो.
आणि आपण ऑलमोस्ट वर पोचलेलो आहोतच. आता तुम्हाला Waterfall पण दिसेल मित्रांनो. आणि हे बघा व्ह्यू कसा वाटला मित्रांनो. व्हिडिओमध्ये खूप दिसत नाहीये, पण खूप मोठा Waterfall आहे. मोठा म्हणजे ठीक आहे, पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे.
आणि हा असा छोटू Waterfall, हे बघा मित्रांनो. आणि हा तो Waterfall आहे, व्हिडिओ दिसत नाहीये पण आपण तिकडे जाणार आहोत. आणि मित्रांनो फायनली आपण पोहोचलेले आहोत Waterfall ला. तुम्ही पाठी Waterfall बघू शकता ते बघा, हाच तो Waterfall आहे आणि आपण इथे आता पोहोचलेलो आहोत. सो बडी हे बघा मित्रांनो, चला लवकर जाऊया, आपण पोहोचलो आहोत. अशक्य व्ह्यू समोर समोर बघू शकता.
वाव, अच्छा मित्रांनो हे बघा व्ह्यू बघा. ये हे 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 छोटं आहे पण सुंदर आणि छान आहे मित्रांनो, खूपच भारी आहे. मित्रांनो आपण आता तिकडे वर टोकावर चाललोय. आपल्याला इथून असं पूर्ण फिरवून तिकडे जावं लागेल. Let see, बघूया आणि जाऊया आपण. चला चलो चलो गाइस चलो, बड़ी और बड़ी हम लोग जा रहे हैं ऊपर अभी. आणि आपण आता वर पोहोचलेलो आहोत. हो हो हो, बॉस स्लिपरी आहे, खरंच खूप स्लिपरी आहे मित्रांनो, जपून या कारण की पाय घसरत आहेत. आणि हा व्ह्यू पाहण्यासाठी आपण आलो होतो. हा हे बघा मित्रांनो, हा पाणी इथून असं चाललंय तो खाली, आणि ही जागा खूप स्लिपरी आहे. म्हणजे जर का तुम्ही पाय ठेवला तरी खाली जातील लगेच, एवढी खतरनाक जागा आहे मित्रांनो. कुठे जायचंय अजून वर? चलो let go मित्रांनो. आणि मित्रांनो आपण आता वर पण पोहोचलेलो आहोत थोडं. फायनली आपण अजून वर पोहोचलेलो आहोत आणि खूप स्लिपरी आहेत मित्रांनो, दगड पण खूप स्लिपरी आहेत. सो जात असेल तुम्ही कुठल्या ठिकाणी जात असतील तर जपून पाय ठेवा आणि जपून जावा. आणि आपण त्या ठिकाणी जाऊन बसूया, इथे बसूया इथे, नाहीतर मग खाली जाऊया मित्रांनो. इथे
हे बघ बघ, याला सुद्धा दिले सगळ्यांनी.
थंड असं गार पाणी आहे. तर आपण आता त्या साईडला जाऊया, तिकडे बसण्याची जागा आहे. तो आता आपण इकडे जावं लागेल. ए खुलं आहे इथे यार, अरे इकडून जा ना इथून. अरे मीच पडलो सर. छोट्याशा ट्रॅक मध्ये गेलो इतकं घाबरलेले, मला तर मोठे मोठे ट्रॅक करायला जायचंय. मी पण एक चांगला ट्रॅकर बघणार आहे, कोण असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा.
हे खूप छान केलं मित्रांनो, कोणी पण केलं असेल त्याला नक्कीच thank you बोलतो, कारण की सगळे लोक घाण करतात, कचरा बॉटल वगैरे. सो यांनी मस्त एका जागी पॅक करून ठेवलेला आहे. तो असं काहीतरी करा जे की चांगलं वाटेल. आता काही लोकांनी ते ड्रिंक करतायत, हे चुकीचं आहे, पण हे जे केलं ना हे मला खूप आवडलं मित्रांनो. सो हे बघा, हा असा व्ह्यू आहे, खूप छान असा व्ह्यू. हा व्ह्यू दाखवण्यासाठी तुम्हाला इथे आलो होतो, पण पुढे काहीच नाहीये, पुढे असं पूर्ण प्लेन आहे. आणि पावसाने आपलं स्वागत केलेलं आहे जोरदार प्रमाणे. तर पावसाने आपल्याला खूप जोरदार स्वागत केलेलं आहे आपलं. तर हे बघा, पाऊस खूप जोरदार आहे मित्रांनो, पण आपल्याला खूप आवडलं. सो let's see, परत जाऊया आपण त्या Waterfall मध्ये, जिकडे खाली हे लोक बसलेले आहेत. पाऊस खूप आहे मित्रांनो, हे बघू शकता, जबरदस्त असा पाऊस चालू आहे आणि हे लोक आता इथे एन्जॉय करतात. हे डोंगर तर गायबच झाले आतमधले. छोट्याशा ठिकाणी आनंद घेत आहेत मित्रांनो. जितका आनंद घेता येईल तेवढा आनंद घ्या. छोट्या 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 गोष्टीतून आनंद घेता येईल तेवढा आनंद घ्या. फायनली
हे बघा, मस्त एन्जॉय करत आहेत आमचे फ्रेंड. सो सो ए ए लाईट भारी भेटतंय चटणी. मित्रांनो, खूप स्लिपरी आहे दगड, खूप स्लिपरी आहे. पाय ठेवतो आणि खाली जाऊ आपण. तो जपून या तुम्ही पण.
मित्रांनो, कधी पण तुम्ही अशा ठिकाणी येत असतील तर ही हे पूर्ण स्लिपरी दगड आहेत, सो ह्याची काळजी घेऊन जात जावा, कारण की पाय ठेवला तरी पाय घसरतोय. बघा तुम्ही बघू शकता. आणि खूप सारे मच्छर सुद्धा आहेत. तर फुल कपडे घालून जावा ट्रॅकिंगसाठी, म्हणजे ट्रॅकिंगसाठी जाणार असतील तर फुल कपडे घालून, फुल स्लीवचे कपडे घालून जावा.
सर्वेश बघू शकता की कसं मस्त
नीट जा, नीट हा. अरे नीट जा, नीट. नाही मारू आम्ही आपले
आम्ही ये सो आम्ही खूप अ, वर्षापासून आम्ही फ्रेंड आहेत.
आहे आणि आता आम्ही दुसऱ्या आता खूप वर्षांनी आम्ही दुसऱ्यांदा भेटतो
अ, आम्ही हा आणि आम्ही आता लवकर आता सतत भेटत राहू. आमचा खूप गॅप झाला.
आणि असे आणि असे Vlog बनवत राहू आणि तुम्हाला एंटरटेन करत राहू.
हा हा.
सो तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या शहरातले आहे हे पण कमेंट करा आणि असेच Hidden place तुम्हाला दाखवत राहू, कारण की मोस्टली गावागावातले जे वॉटरफॉल्स आहेत ते आपल्याला माहीत नसतात, आपण शहरात राहतो तर कसं अं, यांना इकडचं माहीत आहे भरपूर. So let's explore the new thing through video.
तर तुम्हाला इकडे यायचं असेल तर इकडचं लोकेशन तुम्हाला मी टाकून देतो. खूप छान आहे इकडचं आहे. याला पडगे गाव म्हणतात आणि उमरोलीमध्ये आहे. सो आता एन्जॉय करूयात.
मित्रांनो, इकडे सिच्युएशन अशी होती की पाण्याचा फ्लो एका मिनिटात वाढला. आपल्याला वाटत असेल की आपण बाहेर निघून जाऊ, पण हे शक्य नाही मित्रांनो, कारण की पाणी एका सेकंडमध्ये वाढतो. मी स्वतः माझ्या डोळ्यासमोर बघितलेलं आहे. सो अशा ठिकाणी जाणं टाळा. आणि तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, हा जो मुलगा बसलेला आहे ना, हा मुलगा वरून खाली पडला.
खूप जास्त वाढलं एक सेकंड मध्ये, तो जास्त रिस्की आहे. आपण पण इथून बाहेर निघून जाऊ नये, कारण की तिकडे पाणी इतकं होतं, आता पाणी तिथे येणार. तो रिस्की आहे खूप, त्याच्यामुळे जरा आपण पण तिथे घेऊन जावं लागतं.
मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, जर का तुम्ही अशा ट्रॅकिंग किंवा Waterfall ठिकाणी येत असेल तर चांगले आणि जर का ट्रॅकिंगवाले शूज घाला, कारण की आताच आमच्यासमोर दोघे जण पडले मित्र, कारण की स्लिपरी खूप असतात दगड. हे बघ, असं स्लिपरी असतात, सो त्यामुळे ना ट्रॅकिंगवालेच घाला ऑलमोस्ट. चप्पल तर चुकून घालू नका, जे की महेशाने घातलं असेल चप्पल चुकून घालू नका. अशा ठिकाणी जाण्यासाठी मित्रांनो आपल्याला खालून बसून जावं लागेल, कारण की खूप दगड स्लिपरी झालेली आहे. सो बसूनच जाणं शक बसून जाणंच बेटर आहे. काळजी घ्या मित्रांनो जाण्यासाठी. हे सगळे खाली गेलेले आहेत, माझी वेळ आहे आता, मला पण खाली बसूनच जावं जायचं आहे, कारण की खूप स्लिपरी आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता तिथे आम्ही होतो, आतमध्ये गेलेलो आणि एका सेकंड मध्ये मित्रांनो पाण्याचा फ्लो वाढला. सो आपण तुम्ही बोलतात की पाणी कसं वाढलं, बाहेर निघू शकले नाही का, कारण की खरंच मित्रांनो चान्स बिलकुल भेटत नाही. एका सेकंड मध्ये इतकं पाणी वाढलं की बाहेर निघणं शक्य, बाहेर निघणं खूप कठीण झालं होतं. सो दोन मुलं खाली खाली घसरत आले, नशीब कसं त्यांचे मित्र खाली बसले म्हणून त्यांनी पकडलं, पण थोडंसं रिस्कच आहे मित्रांनो, थोडं जपून जावा आणि जपून एन्जॉय करा. हे बघा मित्रांनो पाण्याचा फ्लो किती आहे आणि आपण तिकडे चाललोय, तो खूप छान आहे, म्हणजे बसण्यासाठी पण छान आहे. मित्रांनो आपल्याला तिथे जायचं आहे, पण पाण्याचा प्रेशर खूप जास्तच वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला येणं कठीण होऊन जाईल, सो आपण हे थोडं अवॉइड करतोय, पण बघूया तरी ट्राय करूया. सो मित्रांनो आपण खूप एन्जॉय केलेली आहे आणि पाण्याचा फ्लो पण खूप जास्त वाढलाय, म्हणून आपण बाहेर निघालो. आता आता जाऊन खाली जातोय, खाली पण थोडासा आहे तो बघतो आणि इथून निघूया, जाऊया परत घरी आपल्या. पण एक विनंती करतो, अशा ठिकाणी ट्रेकिंग वाले शूज घालून या प्लीज, कारण की पाय खूप स्लिप होतात आणि पण खूप रिस्क आहे मित्रांनो. सो हे थोडं काळजी घेऊन जावा, प्रिकॉशन्स घ्या आपले आपले. बघा Waterfall, चलो बाय बाय Waterfall. आणि अशा ठिकाणी जायला मला खूप आवडतं मित्रांनो, ज्यामध्ये छोटे छोटे रस्ते असतात, आतमधून झाडाखालून जाणं किंवा हे असं बसून बसून जावं लागतं, हे खूप भारी वाटतं मला. हो शी, पाय स्लिप मारतात खूपच. असे हे क्रॉक्स पाऊस घालून सुद्धा असं होऊ शकतं, तर काहीच फायदा नाही अशा क्रॉक्सचा पण.
आता आपल्याला एक चांगलीच पायवाट लागणार आहे, ती पण इतके चिखलामधून जावं लागणार आहे आणि पूर्ण चिखल. आणि मित्रांनो, मच्छर इतके खतरनाक आहे तिकडचे, खूप बेकार चावतात.
तर मित्रांनो, तुम्ही इथे येण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर याचं लोकेशन आहे Palghar डिस्ट्रिक्टमध्ये बोईसरमध्ये एक गाव आहे पडगे म्हणून, त्या गावामध्ये हे लोकेटेड आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण ॲड्रेस दिलेला आहे.
तर बघा, हा व्ह्यू दिसतो मित्रांनो. हे ह्या लोकांनी कळत नाही गाडी कशी काय आणली, ते माणसाला चालायला जागत नाही आणि माणसाला चालायला चिखल लागतोय, ते ह्यांनी गाडी कशी इथपर्यंत आणली तेच कळत नाही. हे बघा मित्रांनो, अशा चिखलातून जावं लागणार आहे. स्टार्टिंगलाच लागतो हा रस्ता आणि आपण अर्धा रस्ता गाठलेला आहे. थोडेच मिनिट बाकी असतील, थोड्या मिनिटात आपण पोहोचून जाऊया आपल्या गाडीजवळ.
सो गाईज, आम्ही एक छोटासा ट्रेक कंप्लीट करून आलेले आहोत आणि it's a good place आणि क्राऊड पण कमी असतो आणि छोटा ट्रॅक आहे. सो येऊ शकता तुम्ही फॅमिलीसोबत आणि पाऊस आहे तर अजून आम्ही एन्जॉय केला, पण तेच की बघून जायचं. आणि I will show my team say cheese. So तुम्हाला दुसरा ब्लॉग कुठे बघायचा आहे, आम्ही कुठे जाऊया, सो तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. Then we will go there also and will explore the hidden gems of Boisar and Palghar जितके आमच्याशी होऊ शकेल. तर ही आमची गँग आहे. ही इथे <laughs> तुला हे आता इक इकडून गेलेलो आम्ही, म्हणजे हाफ मीटरच्या आधीच आपल्याला गाडी ठेवावी लागतात, because तुम्ही रस्ते बघू शकता. आणि इकडे थोडे घरं पण आहेत, दहा घर वगैरे असणार. तुम्हाला खायला नाही तर तुम्ही स्वतः घेऊन या इकडे, कारण की इकडे काही असं इकडे काही आहे मिळत नाही, कारण की हे गावातलं आणि जास्त लोकांना माहिती नाही आहे. That's called hidden gem, right? आता वाजलेले आहेत अं, किती, सहा वाजलेले आहे. आमची गाडी आहे, आता आम्ही निघूया. चला, आने दो आने दो, बाय. गाडी फसलेली आहे इथे आणि त्याच्यामुळे अंधार होत चाललाय. हा ट्रॅफिक जाम आहे, इथे रस्ता खूप छोटा आहे. गाडी स्टार्ट. असं इथे गंमत सुरू आहे. दादा हेल्प करत आहे. निघाले. आता बघा इथे सगळे आलाय पायी पायी. आणि हे लोक कार मध्ये बसायचे ट्रिकचं आलं इकडे पैदल पैदल. मी तर चालली आहे बाईकवर संकेतच्या. आम्ही निघालो आता.
मित्रांनो, आपण निघालेलो आहोत आणि इथे पोहोचले. समोर एक ट्रॅक आहे म्हणून थांबलेलो आहोत, जी की ट्रेन आली आहे. जुडुक जुडुक ह्याचा पण वेट करत थांबलेलो आहोत. आता ही ट्रेन गेल्यानंतर हा फाटक उघडणार आणि मग आपण क्रॉस करणार आणि मग जाणार. तर अशी होती व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्येच.
कुठे गेला संकेत?
Bye bye.